आज पाचवा दिवस आहे काय कशी आहे तब्येत रात्री तुमच्या चार पाचदा तपासण्याचा <Spike Virati> आणखी कालचं वाटतात त्यामुळं मला राज्य लाईक तर आलं नाही परंतु चाळीस जणांनी माझ्या आसपास अजून धडलेलं आणि मलाच करायचं की त्यांच्या मायापेक्षा ठीक आहेत ते करतायत ते ठीक त्यांची त्यांच्या माया त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला तुम्ही पाहिजे आरक्षण पण पाहिजे पण तुम्ही पण पाहिजे तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आरक्षण देतात तुम्ही जर मैदानात असाल तर आम्हाला ज्या नसलं तर आम्हाला काय मिळणार म्हणून त्यांनी मला रात्री चला लावून घेत माझं होता की नको तुमच्या या मायापोटीमुळे समाजाला निघत आलेलं मिळणार नाही शेवटी आचारे मरण नको त्यांनी मराठा समाजाची शक्ती आहे माझी शक्ती मला तिचा पूर्ण उपयोग करू द्या माझं ऐका पण माझं नाही कारण सरकार जास्त अमरमित्र त्यांनाच्या सत्तेला घाबरतं आणि दुसरं त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला घाबरत त्या दोन गोष्टी घाबरतं मला करू द्या नाही ऐकलं त्यांनी तर ठीक आहे आता त्यांनी चलन लावली तर मी पण मात्र आता उपयोग नाही या सगळ्यांवर जाऊ शकत नाही कारण गुड एक प्रश्न जेवल्यासारखं काहीपणाचं आंदोलन पोषण किंवा काही असू मी नाही करू त्याच्या शिती नाही केलेलं बस या मथावर मी आल्यावर ते नाही केलेलं बरं ना सगळ्यांनी कोणतं दहा बारा दिवस दहा बारा दिवसात त्यांना मतदारसंघाची तयारी करेल रॅल्याची तयारी केली करेल सरकारची जे काही जीभ आहे त्यानंतर ती कशी भेटायची साठी काम करेल मी युद्ध करून काय करू हा माझ्या मी असं आलं की हे आपल्या चालन लावत राहणारे आपण पडत राहणारे आपण दुपारी उपसू स्थगित करू कारण काय उपयोग नाही असं करू काय हे अर्थ नाही त्याला काही किंमत नाही त्याला मग त्याने माझ्या समाधान नाही की मी कसं करणार नाही म्हणजे असं करून काही त्यामुळं मी माझ्या मनानंच निर्णय घेतला म्हणजे आपण हे स्थगित करू आपल्या माता मावल्याच्या ज्यांच्या आजांना मार लागला होता ज्या इथं मंडप सांभाळतात माता मावल्या आंतरवाडी त्यांच्या हाताने उपोषण काम केलं पोषण उपोषण करायचं काहीच उपयोग नाही मला नाही आवडत खरं खरं बोलतो मीडिया जबाबपासून त्या चलाईन घेऊन काही आर कधी नाही आणि त्याच्यातून काही सरकारही दमशक्यांचे नाही होणार त्यांची दम इच्छा नाही होणार उपोषण सुरू होतं चलाईन लावले त्यांना माहिती आता काही होत नाही मस्ती चलाईन लावली त्यांना माहिती आहे तरी काही होऊ शकतं आणि महाराष्ट्र पुन्हा ढोळून घ्यायचं तर आपण आता मी त्या मतावर लावले की आपण हे बघणे स्थगित करायचे आणि पुढच्या कामाला लागायचं आणि समोरांनी साहेब जी मी यातून म्हणली होती की आम्ही दोन महिन्यात वेळ मागे होत आहे तर त्यांना आपण तेरा जून तेरा जुलैपर्यंत वेळ गेले त्यांना एक महिन्याचा वेळच पाहिजे होता ना तर आता करूनच राहणार होता वेळ त्य जुन त्यही जुलैपऱ्यन्तर जुलै त्यो त्यहाँ करून दाखवा मलाई सक्छ दुई महिने त्यहाँ ऑगस्टला पूर्ण हुन्छ त पूर्ण करून दाखवा ठरले मराठा हिन्दी एउटा समावित ज्याकेट लाउँ कराब लागू करा पण मी मात्र काम नाही मी आणलो आकारात ही विशाल सरकारही आणलो परंतु शेवटी समाजाचा हाताईतका भयानक आहे माझ्याकडं तुम्ही काहीच करू शकत नाही दादा की तुम्ही पाहिजेत आरक्षण मी पाहिजे तुम्ही असा तर मराठा काय एकजूट राहणार एकजूट टिकणार तुम्ही नसाल तर मराठी एकजूट टिकणार नाही मग असं मला हे करून करून त्यांनी रात्रीचा अख्खा मंडप रात्री बारा एक वाजता फुल भरल्या त्यांच्या सगळ्यांची साक्ष होती की तुम्ही पाहिजेत पाहिजे मग मी लक्षात घेतलं तर आपल्या हे सगळ्यांना लावून लक्षात आणि इतक्या आजार आपण करून उद्योग नाही झाला माझा रात्री पाहिजे इतका विरोध केला आम्ही घाम घाण बोललो काय उपयोग नाही झाला माझं चौथी ते म्हणजे आम्हाला तुम्ही पाहिजे समजायला मी पाहिजेत समाज झाला तुम्ही न्याय देऊ शकता तुम्ही असला तर चार महिने लेट भेटल आरक्षण पण तुम्ही असल्यावर रिटर्न तुम्ही नसलं तर भेटणार नाही त्याच्यामुळे तुम्ही परत त्यांनी लावली तर मग मी ह्या थेटवर आलो की सलामीन लावू इथं पडून राहण्यात काहीच अर्थ नाही म्हणजे सत्य जीव आहे खुर्ची जीव सरकारचा त्याच्यासाठी आपण तयारी लागलं पाहिजे खुर्ची वाढण्यासाठी आणि दुसरं की इथं पडून राहण्यात काहीच मजाने आपण तयारी तरी करून घेऊन आणि आज कार्यक्रम आहेत तर मतदारसंघ निवडणारे कोणाला आणायचं आहे कोणाला पाडायचं आहे कोण कोण मराठ्यांच्या विरोधात आमदार बोलत आहेत कोण खासदार बोलत आहेत कोणत्या मंत्री बोलतो त्यांचाही बंदोबस्त लावणं गरजेचं आहे म्हणून मग इथं पडून माराचा एक दोन दिवस उपचार घेऊन दोन चार दिवस काय डॉक्टर म्हणतील ते उपचार घेऊन दुपारून मी हे बारा वाजेच्या आधी आमर डॉकेशन आहे स्थगित करणारी समाधान सांगणार मी सलाईन लावून नाही कसे मी करतो पण मग मला समाधानी सांगायचं सलाईन आम्ही लावा मगणार नाही बिना सलाईनच म्हणून मी पांढरा मरूस तर करायला तयार सलायन लावून करायला मी तयार नाही तर खोटं बिगडी व्हिडिओ असेल मी नाही करू शकत समाजाचं जर म्हणणं असेल तुम्ही सलाम लावू नका मी लगेच करायला तयार आई ते तसं सुरू करायचं सलायन लावून म्हणणं असेल तर मी करायला सलान लावून तयार नाही पाटील साहेब प्रवीण दरेकरून असं म्हणाले मनोज रांगे दहाडी मिशा काढली तर गणपत पाटलासारखे दिसतील त्यावर मनोज तुम्हाला जरा चांगलं होऊन द्या जरा सांगतो कोण कसं दिसतो काय दिसतो त्याला सगळं सांगतो मी कोणासारखा दिसतो काय दिसतो तू बी कोणासारखा दिसतो तो तो नाकार कसं तो ते बिगर निस तुतार कसं तू बी कसा दिसतो तो खूप तामाशातल्या मावशी होिगरनासाठी मावशी होईल तो सगळं सांग थांब मला थोडं नीट होऊन दे तू काय माग ठाणे मतदारसंघात हा पंचवीस क्रमांक ग्राहांडू क्रमांक करतो कशामुळं ट्रेन आहे तो कोणतं बँकेत काय उद्दम धर्माना घरा एकदम धरतो हे लोक इथे येऊन बसलेले माझ्या तो ह्या मतदारसंघात मला ते नाही आलं मी तू तुला शेवटची संधी सांगतो तू माझ्या नाजी लागू नको शेवटची संधी सांगतो तर तू माझ्या नाजी लागू नको मला तो काही काढायचा मी अगदी प्रेमाने म्हणतो कालपासून तो ह्या मतदारसंघातले लोकं तुम्ही येतच नाहीत तो मागूनच जातो का तुला मागूनच घालायला कादाराच्या पण ते लोक बसलेले तू मला लई लयत हल्लो तू मला कोणाच्या आयुष्याचं वाटत करायचं नाही मी अतिमूर्थ माणूस नाही वैयक्तिक जीवनात कोणाचा फुट नाही वैयक्तिक राजकारणात फुडत नाही वैयक्तिक सामंत कारणात नाही शाणा होय शांत होत असलं तर पण तेरा तारखेच्या नंतर वेळ व्यवस्था असला तर पण तेरा तारखेच्या नंतर वेळ संपली सरकारने एक अक्षराने तुमच्या संपर्क केला सरकारने तुम्हाला कोणताही मेसेज दिलेला नाही कुपोषणाच्या काळात तेरा पोषणाच्या आजपर्यंत त्यात मी पडत नाही मी त्यात पडत नाही मी ओरिज नाही मराठी अंधारी मराठी त्यात मोठा मग मला कोणतरी संपर्क केला पाहिजे हां मग तिकडे गेले इकडे कमी आले तसं नाही माझ्या शक्तीच्या बळावर माझ्या समाजाच्या शक्तीच्या जोरावर आंदोलन आणि न मिळणार आणि विसरणार माझ्या मराठी समाजाचा क्षेत्रिय मराठीचं बोललंच वाटतं उलट कुठे निघालं समोरून सांगायचं तुम्ही या आणि मग तुम्ही हरल्यासारखं करा आपल्याला ते समजत नाही सरळ निघतो सरळ सगळ्या मंत्र्यांना माहिती मंत्री का आले नाही तिथं खरं कारण मला मी मला जे वाटलं ते सांगतो एकाला यायला तो नाही सगळे इथे सांगतो सगळ्यांना माझ्या मराठीने वेळ दिल्या मग जाऊन तिथं करावं का बोलव का फक्त हे उपोषण मला समाजाने क्लिअर करून द्यायला पाहिजे होतं मग सरकारला करा असलं काय कसं असतील राज्य कशाला म्हणतात राज्यातला मराठा कशाला म्हणतात आणि आपण स्वच्छता सुद्धा उपयोग हे स्वच्छता पुस्ता आला असताना ते यांनी मला सलाईन जबरदस्ती लावावी आणि पुढं मला करून द्यावा मी करायला तयार पण बिना ना सलाईन सलाईन लावून मी इथं पडून ठेवून घ्यायचे कारण मला माहिती आहे सलाईन लावल्यावर काहीच होत नाही मला काहीच होत काहीच अर्थ नाही त्या सलाईन लावून पसून काढतो म्हणजे उगाच वेळ काढू पण आहे म्हणजे आणि वेळ व्हायला खाल्ली त्यावेळी वेळेत तर माझा इकडं जवळपास पंचवीस टक्के महाराष्ट्राला आहे हां लोक विधानसभेच्या तयारी हां तर दरे घर खरेघर सगळ्या गोष्टी लांबतो तो त्याच्या सरशी नागपूर ग्यान तो निघून निघतो त्याला नाही तिथं बसायचं ना तर त्या सरशी सगळे गोष्ट निलांबतो थांबा तो ह्या बोलण्यामुळं तुझा तू मागून हां तुला मागूनच घालायला लागतं काही पुढून तू येतच नाही तू हां तुला मागूनच घालायला लागतं पण बाकीचे जे ओरिजिनल निवडून येते ना तो ह्यामुळं त्यांना इतका फटका बसणारे म्हणा बाळा तो फक्त बघ माझ्या तू फक्त माझ्या बघ तू नाही दम खायचं सगळं भाजपाचं तू म्हणजे दोन तीन जण कीड लागलेली थोडंसं दोन तीन जण भाजपला लागलेले किले पाच सात जण कीले भाजपला लागले पण तुम्हाला सलाम रात्री समाजाच्या दबावामुळं लागली का सरकारने जबरदस्ती दिली सरकार सरकारला तर वाद घेतो मी सरकार घरात माझा समाज आहे का मग समाज रडायला लागला मोठं मोठं तुमचं तो नव्हतं मला नव्हतं म्हणजे बांधव कारण मला रात्री जास्तीचं नव्हती मला जे वाटतं ते मी खरं रब बोलतो मला जास्तीचं समजत नव्हतं मी फक्त आरडत होतो तुम्हाला लवणार पण मला इतकं पॅक केलेलं होतं की मी कसलीच हालचाल करू नाही सरकार सरकारचे टप्पर बी नाही आपल्याला बरंच चाललं शेवटी समाजाला वाटतो तुम्ही पाहिजेत तुम्ही असाल तर ते चार महिने लेट मिळेल तर तुम्ही देता आरक्षण आणि तुम्ही असल्यावर समाजाला दिशा मिळेल तुम्ही असल्यावर सरकार बी धोरणाला लागत आणि तुम्ही असल्यावर समाज समाजी एक तर सगळे शायरा बाहेर होत तुम्ही पाहिजे लावले सलां दोन पडून ठेवून उपयोग नाही हे मला समजतो